नमस्कार, मी तुम्हाला एक खास संधी घेऊन आलो आहे, जे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही दोन प्रकारे अन्नग्रहण करता. एक तुमच्या मुखवाटे, तुमच्या तोंडावाटे आणि दुसरं तुमच्या माइंडवाटे, ब्रेनवाटे. तुम्ही मुखवाटे, तोंडावाटे जे जेवण करता ते जर प्रॉपर डाएट असेल, प्रॉपर जर इंटेक तुम्ही करत असाल तर it's okay, तुमचं शरीर चांगलं राहील. पण तुम्ही तुमच्या शरीरामध्ये जर जंक फूड किंवा ओव्हर इटिंग जर करत असाल तर ते कुठेतरी तुमच्या शरीरामध्ये टॉक्झिन्स क्रिएट करते आणि ते टॉक्झिन्स क्रिएट केल्यामुळे तुमच्या ब्लड वेसल्सवर त्याचा कुठेतरी आघात होतो, त्याचे कुठेतरी परिणाम होतात तुमच्या ब्लड वेसल्सवर. त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी, हार्ट अटॅक आणि बाकी ऑर्गन्सवर त्याचा इफेक्ट पडतो आणि त्या टॉक्झिन्समुळे तुम्हाला शारीरिक वेदनासुद्धा होतात, जसं गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी. तर ओव्हर इटिंग आणि जंक फूड यामुळे खूप सारे टॉक्झिन्स तुमच्या शरीरामध्ये येतात आणि त्यानंतर हे सगळे शारीरिक प्रॉब्लेम, वेदना उद्भवतात. तसंच तुम्ही तुमच्या ब्रेन वाटे, तुमच्या माइंड वाटे जर तुम्ही प्रॉपर विचार करत असाल, पॉझिटिव्ह विचार करत असाल तर it's okay. पण जर तेच तुम्ही निगेटिव्ह विचार, भूतकाळातील आघात, पास्ट ट्रॉमाज आपण त्याला म्हणतो, काही तुमचे चुकीचे विचार, काहीतरी बॅड मेमरीज जर तुमच्या माइंडमध्ये असेल तर ते कुठेतरी तुमच्या माइंडमध्ये टॉक्झिन्स क्रिएट करतात आणि हे टॉक्झिन्स तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन यासारखे इश्यूज क्रिएट करतात आणि ते तुमच्या शरीरावरसुद्धा कुठेतरी आघात करतात. त्यामुळे तुम्हाला वेदना किंवा हार्ट अटॅक यासारख्या गोष्टी उद्भवतात या तणावामुळे. तर मित्रांनो, तुम्हाला जर एक चांगलं आणि आनंदी आरोग्य जगायचं असेल तर तुम्हाला मेंटल अँड हेल्थ डिटॉक्सिफिकेशन्स करणं फार जरुरी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर मेंटल डिटॉक्सिफिकेशन करायचं असेल तर मी तुम्हाला Ho'oponopono, EFT आणि ग्रॅटिट्यूड ह्या हिलिंग टेक्निकद्वारे तुम्ही कसं डिटॉक्सिफिकेशन करणार आहे याचं मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि तुम्हाला हेल्थ डिटॉक्सिफिकेशन करायचं आहे, हेल्थमधील तुमच्या वेदना कमी करायच्या आहे, तर मी तुमच्यासाठी रिफ्लेक्सोलॉजी आणि मेडिटेशन आणि प्रॉपर डाएट प्लॅन याद्वारे तुम्हाला त्याचं मार्गदर्शन करणार आहे, तुम्हाला ते शिकवणार आहे. मी Vivek Kulkarni 2.0, founder of HMS HealthMindSoul, तुमच्यासाठी घेऊन येतो आहे free 1-to-1 consultation. Yes, free 1-to-1 consultation. तर जर तुम्हाला कुठेतरी असा प्रॉब्लेम असेल जे तुमच्या माइंडमध्ये टॉक्झिन्स आहे किंवा तुमच्या हेल्थमध्ये टॉक्झिन्स आहे, तर तुम्ही माझ्याशी जोडू शकता. मी तुमच्यासोबत 1-to-1 consultation करणार आहे आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम जाणून घेणार आहे आणि कशाप्रकारे त्याच्यावर उपाययोजना करू शकतो आपण, कशाप्रकारे आपण तुमची त्याच्यामध्ये ट्रीटमेंट करू शकतो, याचं मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला मेंटल अँड हेल्थ डिटॉक्सिफिकेशन करायचं असेल तर खाली एक गुगल फॉर्म दिलेला आहे. त्या गुगल फॉर्मच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही गुगल फॉर्म फिल करू शकता आणि मला सेंड करू शकता. ही संधी फक्त सुरुवातीच्या 20 गुगल फॉर्मसाठी मी फ्री कन्सल्टेशन करणार आहे. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि मला सबमिट करा. Thank you, thank you very much, thank you.